नमस्कार, मी विद्या गोरे आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. फ्रेंड्स, आज बघणार आहोत रोहिणी गवाणकर यांच्याविषयी. गोरा रंग, कपाळावर ठसठशीत कुंकू, खणखणीत आवाज, उत्तम स्मरणशक्ती, बोलताना संदर्भांची रंजक पखरण. हे वर्णन नुकत्याच निवर्तलेल्या डाॅक्टर रोहिणी गवाणकर यांचे. हे वर्णन बाह्यरूपाचे. त्यांच्या आंतरिक रूपाचे वर्णन अगदी थोडक्यात विचारशील, कृतिशील असे करता येईल. विचारशील नि कृतिशील या दोन गुणात फारसे सख्य नसल्याचा सांप्रत काळ. मात्र रोहिणी गवाणकर त्या माहेरच्या देसाई यांचा जन्म या दोन गुणात सख्य होते त्या काळातला. त्या 12-13 वर्षाच्या असतील. देशाच्या स्वातंत्र्याची 1942ची चळवळ जोमात होती. घरातले वातावरण बुद्धिवादाचे नि धडाडीचे. घरातले असे वातावरण नि बाहेर चळवळीचा झंझावात. त्या लहानग्या वयातली रोहिणी देसाई चळवळीत ओढल्या गेल्या. सोबत्यांना जमवून स्वातंत्र्याचा जयघोष करणे, पत्री सरकारमधील लढवय्यांची पत्रे पोचवणे अशी कामे त्यांनी केली. त्याचवेळी सेवा दलातील सहभागाने त्यांच्या वैचारिक आयुष्याचा पाया पक्का झाला. हेमचंद्र गवाणकर हे त्यांचे सहचर. तेही सेवा दलाचे नि दीर्घकाळ कामगारांच्या हितासाठी संघर्ष करणारे. स्वातंत्र्य सेनानी हा रोहिणी गवाणकर यांच्या आयुष्याचा एक पैलू. दुसरा पैलू शिक्षणाचा. दीर्घकाळ त्या अध्यापनाच्या क्षेत्रात कार्यरत होत्या. SNDT विद्यापीठातून निवृत्तीवेळी त्या समाजशास्त्र विभागाच्या अधिष्ठाता होत्या. आणखी एक झळाळता पैलू म्हणजे महिला चळवळींच्या नेतृत्वाचा. ग्रामीण भागातील महिलांना पंचायत स्तरावर योग्य स्थान मिळावे म्हणून त्यांनी अथक प्रयत्न केले. विविध संस्था उभारल्या. ती जबाबदारी कुठलीही वैयक्तिक महत्त्वाकांक्षा न बाळगता पेलली. कामाच्या ठिकाणी महिलांचे शोषण थांबवण्याच्या दृष्टीने स्थापण्यात आलेल्या विशाखा समितीचे प्रारूप त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले होते. ही बाबच त्यांचा या विषयातील अभ्यास व आच दाखवून देते. सातत्यपूर्ण जागरूकतेने, कृतिशीलतेने पोतडीत जमा झालेले अनुभव रोहिणी गवाणकर यांनी समर्थपणे शब्दबद्धही केले. कॅप्टन लक्ष्मी, पाणीवालीबाई, आझाद हिंद सेना अशी त्यांची कित्येक पुस्तके जाणकारांना ठाऊक आहेत. वयाच्या 95व्या वर्षी रोहिणी गवाणकर यांनी देह ठेवला, तोही दान केला. कृतिशील विचारवंताचे हे उदाहरण. Thank you.